आज जवळजवळ जोरदार मुसळधार अशा पावसाला सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा भागामध्ये मुसळधार पाऊस पडला. इकडे सुद्धा जोरदार जवळजवळ 30 मिनिटापासून पावसाची जी संततधार आहे ती जोरदार चालू आहे. आता थोडासा कमी आहे, थोडा थांबला आहे, परंतु बऱ्याचशा भागामध्ये जो आहे मुसळधार पाऊस बरसतोय. आणि येणाऱ्या उद्या किंवा परवा मित्रांनो, या 2 दिवसामध्ये मान्सूनसुद्धा राज्यामध्ये येऊन धडकणार आहे. हा पूर्वमोसमी पाऊस जरी असला तरी मोसमी पाऊस पडायला फक्त आता 1 ते 2 दिवस बाकी आहेत. त्यामुळे ही एक आनंदाची बातमी आहे. त्यामुळे शेतकरीसुद्धा आता आपल्या शेतीच्या कामांना वेग आलेला आहे. त्याचबरोबर शेतीचे जे कामे आहेत ते पटपट आटपून जे मेन खरीपचे पिकं आहेत ते पेरणीसाठी शेतकरी आता तयार झालेले आहेत. बियाणं खरेदी चालू आहे, खतांची खरेदी चालू आहे. मेन मेन जवळजवळ शेतीचे संपूर्ण जे कामं आहेत ते आटोपलेली आहेत मित्रांनो. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याची सुद्धा काय परिस्थिती आहे, कारण मान्सून जो आहे तो लवकरच येऊन आपल्या राज्यामध्ये धडकणार आहे. त्यामुळे हा मान्सूनचा पाऊसही लवकरच सुरू होईल आणि तो जर चालू झाला तर येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये काहीसा जोरदार आणि मुसळधार पाऊस पाहायला भेटेल. काल आणि आज सुद्धा जोरदार पाऊस हा बऱ्याचशा भागामध्ये पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे हा पाऊस जोरदार मुसळधार होईल, कारण आत्ता एक 10 मिनिटापूर्वी अतिशय जोरदार पाऊस होता, तो तुम्हाला दाखवणं जरी शक्य झालं नसेल मित्रांनो, तर खूप जोरदार असा पाऊस या ठिकाणी आता होऊन गेलेला आहे. आपण संभाजीनगरमधून आहोत, औरंगाबाद संभाजीनगर या भागामधून आहोत शेतकरी मित्रांनो. तर तुमच्या जिल्ह्याचं नाव तुम्ही टाकू शकता आणि तुमच्या जिल्ह्याची एकंदरीत जी पावसाविषयीची बातमी आहे किंवा नेमकी पावसाची परिस्थिती काय ते नक्की सांगा. कारण हा जो पाऊस आहे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागामध्ये जोरदार बरसतोय गेल्या 2 ते 3 दिवसापासून. कारण परवा सुद्धा हलका ते मध्यम पाऊस झाला आणि काल तर जोरदार पाऊस झाला. आज सुद्धा जे आहे तुम्ही वातावरण जर बघितलं तर सगळीकडून मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण जे आहे ते बनलेलं आहे. त्यामुळे रात्र सुद्धा पाऊस जो आहे जोरदार बॅटिंग करेल असं वाटतंय. विजांची कडकडाट सुद्धा चालू आहे. हा जर पाऊस बरसला तर येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या कामाला सुद्धा वेग येईल. आज आपण मार्केटला जर गेलो तर मार्केटला बियाणे खरेदी जी आहे ती मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची जी चालू आहे, त्याचबरोबर खतांची सुद्धा लगबग चालू आहे. शेतीच्या इतर कामांना वेग आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातली नेमकी परिस्थिती काय, ही परिस्थिती आजची संभाजीनगरची होती. आपण दिवसभराची सुद्धा अपडेट संपूर्ण आपल्या Agro India Guru परिवारातील शेतकऱ्यांना दिलेले आहेत. ही परिस्थिती आज संध्याकाळची, आज रात्रीची आहे. रात्रीतून खूप जोरदार असा पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी वातावरणाने दिसते मित्रांनो.
त्यामुळे तुमच्याकडची एकंदरीत परिस्थिती नेमकी काय आहे आपल्याला कमेंट नक्की करा. आपण वेळोवेळी तुम्हाला प्रत्येक अपडेट हे देत असतो, त्यामुळे तुम्ही सुद्धा कमेंटद्वारे आपल्याला अपडेट देणं फार आवश्यक आहे की तुमचा जिल्हा आणि जिल्ह्याची एकंदरीत जी परिस्थिती आहे ती सद्यस्थितीमध्ये काय आहे. कारण मित्रांनो, यामुळे आपल्या सर्व शेतकऱ्यांची जी मदत आहे ती होऊ शकते. कारण काही ठिकाणी पावसाला जरी सुरुवात झाली आहे, परंतु काही भागात अजूनही काही पाऊस पडलेला नाही आहे. त्यामुळे शेतीकाम नेमकी बियाणं घ्यावं का, ते घेऊन ठेवावं का, काय परिस्थिती एकंदरीत या वर्षीच्या पावसाची राहील, ही परिस्थिती आजूबाजूचे जिल्ह्याचं वातावरण आहे त्यानुसार आपण नक्की सांगू शकतो. येणाऱ्या 2 दिवसामध्ये म्हणजे आज आणि उद्या संपूर्ण जवळजवळ राज्याच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये कमी जास्त प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता ही 6 तारखेपर्यंत आहे. त्यामुळे आज आणि उद्या जोरदार पाऊस हा नक्की होऊ शकतो मित्रांनो. तर ही होती आजची अपडेट मित्रांनो. तर नक्की आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू, पुढच्या live मध्ये नक्की भेटू. तोपर्यंत आपल्या चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.